हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आजचा व्हिडिओ उशिरा येत आहे, आमच्याकडं नेटवर्कचा थोडासा इश्यू होता, त्यामुळे माफ करा. जास्वंदीला पण आलेले होते, जास्वंदीचे बी फुलं तोडले मी. हा रामाचा फोटो आहे देवाऱ्यावर वरती. हे बघा, इथं तुळशीची पण पूजा झाली आहे माझी. आणि हे माझ्या मैत्रिणींनी दिलेलं झाड आहे, छान आहे ते बी. आणि हे नर्सरीतून आणलेलं मी, ते पण पावसाने मस्त हिरवंगार झालं. आणि हे पण छान फुटलेले करसोला. आणि हे आहे बेलाचं, तर हे पण आहे ना इथून माझ्या मैत्रिणीकडूनच एक रोप घेतलेलं होतं. आणि हे मोठं दिसतं ना, तर हे आमच्या गावाहून माझ्या जावेने आणलेलं होतं, कुठून तरी त्यांनी तिथं लावलेलं होतं, तर मग त्यांच्याकडून आणलेले मी हे. ते पण छान फुटलं आहे आता. हे बघा, इथं विठ्ठल रुक्माईच्या मूर्तीजवळ पण फूल ठेवलेले आहे. चला आता मी ना पेरू खाऊन घेते. हे ना आता चहा वगैरे काही घेत नाही सकाळी, तर मग एक पेरू खाऊन घेते. एखादं फळ असलं तर फळ खाते. आता पेरू आहे तर पेरू खाऊन घेते. आणि पेरू खाल्ल्याच्या नंतर आहे ना दोरीवरचे कपडे काढून आणले मी. कालचेच धुणं बाहेर म्हणजे थोडंसं ओलं होतं, तर ते एक मागच्या शेडमध्येच ठेवलेलं होतं. तर हे बघा, कपडे काढून आणले, त्याच्या घड्या करून ठेवले आहे. आता आजचे धुणं धुवून घेते मी आणि नंतर बोलते तुमच्याशी. मी एकटीच आहे आज, काय मग माझ्यापुरता स्वयंपाक वगैरे. सुमितला पण उशीरच होईल यायला. हे बघा, पाऊस उघडा आहे, बाहेरच्या दोरीवरच टाकलेले मी कपडे आज. तर झाले माझे कपडे पण धुवून, स्वयंपाक करून घेते. मोटर दिलेली चालू करून. तर स्वयंपाकाला ना आज मी एकटीच आहे जेवण करायला. तर वांग्याचं भरीत करते आणि बाजरीची भाकर करते एक छोटीशी. ते करते वांग्याची भजी. आणि हे फ्रीजमध्ये ना काकडी गाजर काढून ठेवले. जास्त फ्रीजमध्ये खायच्या वेळेस घेताना ना खूपच थंड राहतं, त्यामुळं मग ते ठेवले काढून वरती. आणि मला मेहंदी पण लावायची डोक्याला. तर माझे ना इथं असे खूप सफेद दिसू राहिले केस इथं मध्ये जरा, हे बघा इथंच दिसत आहे फक्त. तर मग मी आता मेहंदी पण स्वयंपाक वगैरे झाला का जेवण वगैरे झाल्यावर मेहंदी लावून घेते. त्यामुळंच मी आज गाऊन घालून घेतला आहे, नाही तर मग साडी घातलेली असती. तर मग मेहंदी लावायची आणि ते इकडं तिकडं मागतं पण, त्यामुळं मग म्हटलं गाऊनच घालून घेऊ. तर चला आता मी स्वयंपाक करते आणि मग नंतर मेहंदी लावायच्या वेळेस.
तर मी कोणती मेहंदी लावते हे बघा, ही दगडू तेलाच्या इथली मेहंदी आहे. हे मोठं पॉकेट घेऊन येते मी प्रत्येक वेळेस, दगडू तेलाची किंवा मग शहनाज, या दोन्ही लाविते. ही एक घेतलेली आहे आणि माझ्याकडं ना आवळा ज्यूस आहे पतंजलीचा, तर तो पण टाकते मी याच्यामध्ये जरा अर्धंसं झाकण. ते आपल्या केसांना आवळा ज्यूस चांगला आवळा चांगला राहतो त्यामुळं. आणि तसंही या मेहंदीमध्ये सगळं आहेच आहे हे बघा, त्यामुळं मग वरतून काही जास्त टाकायची गरज नाही, फक्त कॉफीची पुडी टाकीते एक आणि मेहंदी आणि आवळा ज्यूस हे टाकले, तो मिक्स करून ठेवते. म्हणजे मग माझं जेवण वगैरे होईपर्यंत अर्धा पाऊण तास ते भिजल. हे बघा, झाली माझी मेहंदी भिजून. मी याच्यामध्ये फक्त कॉफीची पुडी टाकली आहे एक आणि ते आवळा ज्यूस आहे ते अर्धं झाकण टाकले. इथं वांगे पण झाले भाजून. मी आता बाजरीची भाकरी करून घेते एक आणि नंतर हा तवा आहे ना मध्येच पातळ आहे. झाली माझी बाजरीची भाकरी बी इथं. बघा, इथे आता मी भरीत करते. तर लसूण टाकला आहे तेलामध्ये, जिरे टाकले, मोहरी, हिंग आणि थोडीशी हळद. आता हे थोडंसं परतलं का, हे बघा, असं थोडंसं परतलं का वरतून हा कांदा टाकते. हा ब्राऊन झालेला आहे. तर याच्यात मी आता थोडीशी लाल तिखट टाकते, 2 चमचे, आणि थोडासा सांबार मसाला टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचं. सांबार मसाला किंवा मॅगी मसाला जर असला ना तो पण टाकला तरी चालतो, छान लागते टेस्ट त्याने. हे बघ, आणि आता इथं मी ही वांग टाकते. मला भरीताला आहे ना कांदा जास्त आवडतो टाकलेला. आणि थोडंसं हे परतवून घेतलं का मग नंतरून मस्त कोथिंबीर टाकायची. चवीपुरतं मीठ टाकायची, थोडंसं हलवून घेते हे. आणि मग ही धुवून घेतली मी, धुवून आणि कापून ताजी कोथिंबीर. झालं आपलं भरीत तयार.
हे बघा, हे आहे माझं जेवणाचं ताट. वांग्याचं भरीत, बाजरीची भाकर, गाजर आणि काकडी. इथं जेवण झाल्यानंतर भांडे वगैरे घासले, तर प्यायचं पाणी पण भरून घेतलं आहे. कपडे काढून आणि इथं मध्ये दोरीवर टाकले सुकत. चहा ठेवला आहे इथं. हे बघा, आता चहा देते त्यांना. जाऊ किराणा घेऊन येऊ आपण जरा, त्यामुळं मग आता किराणा घेऊन येतोय आम्ही. चहा झाला आहे, देते गाळून मी यांना चहा पण. हे बघा, उकळला आहे चहा बी. देते मी त्यांना चहा. तर चला, आता चहा पाणी वगैरे झाला आहे यांचा. 5:30 वाजले, निघतो आता. किराणा आणायचा आहे उद्यापासून परत यांना सेकंड शिफ्ट आहे, त्यामुळे मग आज किराणा घेऊन येतो. डीमार्टला जातोय किराणा आणायला. सुमित काय अजून आलेला नाही आहे, तो पण येईल 9-10 वाजेपर्यंत येईल, है ना बहुतेक.
हो.
चला आता हा घेते. हे बघा, हे एक्सप्रेस इन आहे ना इकडं भरपूर.
Express in hotel.
Express in hotel आहे. भरपूर इकडं बिल्डिंग होऊ राहिले आता मोठे मोठे. किंग आहे बाहेर. हा मुंबई आग्रा हायवे आणि हा समोर इकडं पांडवलेण्याचा डोंगर आहे. इथून नाही दिसत एवढं. हा हा दिसतोय आता पांडवलेण्याचा डोंगर. हे बघा, हा हायवे. हे बघा, हे आहे पांडवलेण्याच्या पायथ्याशीच आहे botanical garden, Nehru botanical garden. हे बघा, हे ते गार्डन. हे बघा, आलोय आम्ही डीमार्टला. गर्दी आहे आज बी, मंगळवार आहे तरी गर्दी आहे का हो?
भरपूर गर्दी.
गाडी पार्किंगला लावून देतो आता.
तर गाडी लावली आहे आम्ही पार्किंगला इथं DMartला आणि चाललो आहे मध्ये. हे बघा, ट्रॉली घेतली इथं. <laughs> चला. नाही नाही, आहे ना मागच्या वर्षी घेतलेलं. इकडे सगळं बिस्किटांचं आहे. तर निघालोय आम्ही आता DMartमधून. थोडा अंधारच झालाय ना. चला. तर आलोय आम्ही DMartमधून. उशीरच झाला जरा यायला, 7:30 7:45 वाजले. आणि आल्या आल्या लगेच मी ते किराणा वगैरे ठेवला आहे तसंच पिशव्यांमध्ये आणि स्वयंपाकाला लागली आहे. सुमित पण आला आहे इगतपुरीपर्यंत, तो बी येईल थोड्या वेळात. हे बघा, इथं भात टाकला आहे आणि वांगे बटाट्याची भाजी टाकली आता. आणि हे बघा, इथं ठेवलेलं आहे किराणा. तर हा नंतर जेवण झालं का मग दाखवते. इथं ठेवलेलं आहे 3 याच्यामध्ये. हा गालाचा मॉप आणलेला आहे, दाखवते मी हा नंतरून जेवण झालं. हे बघ, झालं आहे पोळ्या करून, भात केला आहे जरा आणि वांगे बटाट्याची भाजी केली. हे बघा, वांगे बटाट्याची भाजी मस्त तरी आली. देते मी आता यांना जेवण करायला. वांग्याचं भरीत आहे जरा. हे बघा, श्रीखंड दिले जरा. आणि हे DMartला गेलो होतो किराणा भरायला, तर भाकरवडी आणलेली, भाकरवडी देते जरा.
देते आता मी जेवण करायला मी. सुमित आलाय फाट्यावर, तर त्यांनी फोन केला होता. 9:15 वाजले, त्याचे पप्पा गेले, त्यांचं जेवण झालंय आणि ते गेले सुमितला घ्यायला. माझं पण जेवण झालंय. मी सूप पिले टमाट्याचं आणि गाजर खाल्लं. आता सुमित आला का त्याला जेवण करायला देईल. हे बघा आलाय सुमित. लय वेळ झाला रे यायला.
हा अगं तिकडे थांबली होती ट्रेन, जवाले गावाच्या अलीकडे ट्रेन थांबली होती, काहीतरी प्रॉब्लेम आला होता.
काय ट्रेन? हा का?
नाही तर तिथपर्यंत आपल्या घोटीपर्यंत आहे ना.
हां.
चांगली जोरात आली ती एक्सप्रेस, जास्त स्टॉप पण नाही घेत.
हा का? हां हां हां. आणि नाशिक रोडवरून मग बसनी आला का?
हा, बस नाही आलो.
डायरेक्ट पाथर्डी फाटा भेटते का तिथून डायरेक्ट पाथर्डी फाटा?
हा, पाथर्डी फाटा भेटली. भेटली मग अशी अशी द्वारकेकडून अशी येते.
अरे वा, बरं झालं मग तर. हा का?
हम्म.
आणि तो तुझा मित्र
तो गेला त्याच्या बहिणीकडे तिथंच नाशिक रोडला.
कुठं? हा का?
तिथं जवळ राहतं स्टेशनला.
हां हां हां.
मग तिथेच गेला.
बरं, तू आंघोळ करतो का?
हा, करून घेतो आता आंघोळ.
पाणी तापेल.
लय हे झालंय, घाम बिम वास वगैरे.
असेल ना मग. हा ना, कपडे पण बाहेर टाक धुवायला आणि घे मग आंघोळ करून नंतर जेव.
तुला डायरेक्ट कातडी गाडी भेटली का तिथून नाशिक रोड?
हम्म.
बरं झालं.
किती तिकीट?
35.
आंघोळ केल्यावर थोडंसं फ्रेश वाटलं असेल ना तुला?
बरं वाटतं. लय घामाचा वास येतो.
मुंबईला लय घाम येतो.
आम्हाला वाटलं तू परत म्हणजे तुझं रनिंग वगैरे झाल्यावर परत त्याच्या भावाच्या इकडे जातो काय फ्लॅटवर?
लांब आहे ना ते.
हां हां हां.
ते परत आम्हाला दुसरी लोकल धरायची, दुसरी लेन धरायची.
त्याला माहिती आहे रे. एवढी एवढी ती पण लय माहिती आहे त्याला.
त्या पोराला का?
तो पुण्याला एकटा गेला होता.
हां हां हां.
रात्री.
कालचाच व्हिडिओ आहे हा. रात्री उशीर झाला, स्वयंपाक वगैरे भांडे सगळं आवरता आवरता मला मग काही किराणा काढला नाही मी, तर आज सकाळी काढू राहिले, दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी काढू राहिले सकाळी. कालच्याच व्हिडिओमध्ये येईल ही पण लिंक. हे बघा Dmart आम्ही काय काय किराणा आणलाय. काही Vmart आणला, काही Dmart आणलाय. हे बघा हा एवढा आणि हे तेलाचे पाऊचच आणतो आम्ही, दर महिन्याला वेगवेगळे आणतो. हे तुपाचे पिशवे, हा Dmartचा आहे आणि ह्या पिशवीतला आहे ना, हा Vmart आणलेला आहे. आम्ही एकच ठिकाणी नाही किराणा भरत, दोन दोन ठिकाणी, जिथं स्वस्त वाटलं तिथं घेतो. बघा हो लिस्टमध्ये काय काय, ते बाजूला काढते मी. का हो? कम्फर्ट 235ला, हे कितीला पडले?
189ला.
हा का? आणि भीमसेन कापूर तो पण 275चा आहे,
137ला पडला.
100 ग्रॅम.
137ला.
आणि हे साबण 125ला, सर्फ एक्सेलचं हे पॅक आहे
103 रुपयाला.
103ला. आणि मिसवाक पण मला वाटतं 257 किंमत आहे याच्यावर.
187 रुपयाला पडला तो.
हा का? बरंच परवडतं हो मग 187. आणि भाकरवडी ही अर्धा किलोची 200ला आला आहे.
192ला पडली.
हा का?
8 रुपये कमी.
हां हां हां, मग बरंच परवडते बरं का हे Dmartची खरेदी.
सेन्सोडाईन ब्रश केवढ्याला पडले?
हे 160 दिलेली याच्यावर MRP. कितीला मग 65ला पडले का?
125ला पडला एक बॉक्स.
हा का?
125ला 4 पडले.
160 आहे याच्यावर, तर मग 125ला दिला ना, मग हे बी परवडतंय ना आपल्याला.
हो.
Dmartची खरेदी बऱ्यापैकी म्हणजे. आणि हा सगळा किराणा काही एक महिन्याचाच नाही आहे, मी असं दर महिन्याला फिक्स जेवढा लागतो तेवढा नाही आणत, आम्ही जास्त आणतो. आणि हा रवा जास्त आणलेला आहे मी, 2 किलो रवा आणलेला आहे याच्यात. तर आम्ही ना श्रावण महिन्यात पूजा घालतो भैरवनाथाच्या मंदिरात, त्याच्यासाठी मग किराण्यातच मी घेऊन आलेली होती. आणि तूप पण आणलेलं आहे 1.5 किलो, तर 1.25 किलोचा करतो ना, मग हे बघा तूप पण आणलेलं आहे. साखर नाही आणली, फक्त साखर होती. असं म्हणजे जेवढ जे जे संपलं ना ते ते आणतो, जे ज्या महिन्यात संपल ते. हे बघा एवढं. आणि हे बाऊल मी ना Dmartमधून आणलेले, छान आहे ना, कलर बी मस्त आहे ना, है ना सुमित?
मस्त आहे.
असं काही बनवलं ना तर याच्यात काढून ठेवायला छान वाटतं एकदम, कलर बी भारी.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा एवढा सारा केला. मग पण आमचा खराब झालेला होता. आणि किचन जवळ आहे ना, हे बघा किचन जवळ हे पाईपच आणलंय उभं राहायला, मोठं आहे चांगलं. हे एक आणलंय, तिथं ना गार लागतं त्यामुळं मग हे आणलंय. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.